देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांची आज जयंती. भारतीय राजकारणातले विश्व आचार्य, अमोघ वक्तृत्व आणि कविमन लाभलेल्या वाजपेयी यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून जनमानसावर छाप पाडली. भारतीय जनसंघाची स्थापना करणाऱ्यांपैकी ते एक होते. भारताला अणुऊर्जा संपन्न बनवणं, पाकिस्तानशी संबंध सुधारण्यासाठी घेतलेला पुढाकार, त्याचबरोबर कारगिल युद्धातली भारताची कामगिरी यासाठी त्यांचा पंतप्रधानपदाचा कार्यकाळ स्मरणात राहतो. वाजपेयी यांची जयंती सुशासन दिवस म्हणून आज देशभर साजरी होत आहे. त्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग लखनौ इथल्या लोकभवनमध्ये वाजपेयी यांच्या प्रतिमेला आदरांजली वाहतील. त्यानंतर सुशासन दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तसंच पुरिया घाट इथं वाजपेयी यांच्या प्रतिमेचं राजनाथ सिंग अनावरण करणार आहेत. संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग राष्ट्रपर्व या नावाच्या वेबसाईट आणि ॲपचं अनावरण करणार आहेत.